Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
माधवराव लोणे, राहणार लोणी, तालुका DEGLOOR. मौजे लोणी येथील मारुती मंदिराची जमीन हे गावातील एका धनदांडग्या माणसाने काही महसूल कर्मचाऱ्याशी हाताला हाताशी धरून या जमिनीचे फेर मंजूर नसताना, ही जमीन भोगवट वर्ग 1ची, 2ची जमीन असताना काही काळाबाजार करून त्या जमिनीचे हे रजिस्ट्री केलेले आहे. आणि त्या विरोधात मी आज 2 वर्ष झाले शासनाला सर्वच गोष्टीच्या, म्हणजे माननीय तहसीलदार साहेबाला, माननीय उपजिल्हाधिकारी साहेबाला मूळ कागदपत्रासहित मी त्यांना देऊन वेळोवेळी त्यांच्याकडे मी विनंत्या अर्ज, विनंत्या अर्ज आणि विनंती केलो, तरी मला आजपर्यंत कुठल्याही गोष्टीचा मला प्रतिसाद मिळाला नाही आणि या जमिनीचा न्याय झाले नाही. माझी एवढीच इच्छा आहे, शासनाला विनंती आहे, माझ्या गावची शासनाची जमीन मी त्यांच्या निदर्शनास आणून दिली. खरं तर मला उपोषण करण्याची वेळ येऊ नये, पण शासनाने त्यांच्या दिरंगाईपणामुळे माझ्या वेळ आणले. ही जमीन परत त्या मारुती मंदिराच्या नावावर ते फेर रद्द करून मारुती मंदिराच्या नावाने जमीन करावी आणि त्या जमिनीतून आलेला, लिलावातून आलेला पैसा त्या मंदिराच्या देखभालीसाठी वापरावा आणि शासन ही जमीन शासन ताब्यात घ्यावे आणि जमिनीचा पंचनामा मंडळाधिकाऱ्यामार्फत करून गावाला, गावच्या सर्व लोकांना बोलून घेऊन जमिनीचा पंचनामा करावा, ही माझी एवढीच शासनाला मागणी आहे. आणि वर्ग 1ची जमीन ते जे चुकीच्या पद्धतीने केल्या ती त्या जमिनीला वर्ग 3 करणे आणि ज्यावेळी चुकीच्या पद्धतीने जे काही तहसीलदार आपलं तलाट्याने केलेले आहे त्या तलाट्यावर योग्य ती कार्यवाही शासनाने करावी अशी माझी इच्छा आहे.
गाव तालुका DEGLOOR येथील आमचे शिवसेनेचे उपतालुका प्रमुख तथा ग्रामपंचायतचे उपसरपंच मानाजी पाटील लोणे लोणीकर हे कालपासून लोणी येथील श्री हनुमान मंदिराची जी 14 एकर शेतजमीन बेकायदेशीररित्या, नियमबाह्यरित्या, भ्रष्ट मार्गाने त्या ठिकाणी संगनमतान करून त्या ठिकाणी त्या जमिनीची खरेदी विक्री करण्यात आलं, त्या जमिनीचं फेर लावून घेण्यात आली. जे चुकीच्या गैरप्रकाराच्या पद्धतीनं असल्यामुळं आमचे शिवसेनेचे पदाधिकारी सगळी फेरफार रद्द करण्यात यावा, सगळी रजिस्ट्री रद्द करण्यात यावी म्हणून गेल्या 2 वर्षापासून जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार वारंवार यांना विनंती अर्ज दाखल करून सुद्धा त्यांच्या त्या अर्जाची विनंतीची दखल न घेतल्यामुळं आज आमचे मानाजी पाटील लोणे लोणीकर हे उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेले आहेत. सदरील देवस्थानच्या जमिनीची झालेली खरेदी खत रद्द करण्यात यावं, सदरील जमिनीचा फेर झालेला रद्द करण्यात यावा, सदरील जमिनीचे जे भोगोटदार 2चे 1 केले, त्याच्यावर योग्य चौकशी करण्यात यावी, भोगोटदार 3 करण्यात यावा आणि सदरील जमीन हे देवस्थानची असल्यामुळं सदरील जमीन त्या देवस्थानच्या मार्फत, शासनाच्या मार्फत लिलाव करण्यात यावा आणि आलेल्या लिलावाच्या पैशातून त्या मंदिराची देखभाल दुरुस्ती करण्यात यावी, अशी रास्त मागणी आमच्या मानाजी पाटील लोणी साहेबांची या ठिकाणी आहे. तरी पण प्रशासन या ठिकाणी दखल घेत नाही. म्हणून आम्ही प्रशासनाला या ठिकाणी इशारा देत आहोत की जर तरी त्यांच्या मागणीची दखल घेतली नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष रस्त्यावर येऊन शासनाला सर्वोच्च प्रयोग करून सोडून देईल. आणि याच्यामध्ये जे दोषी अधिकारी आहेत, दोषी कर्मचारी आहेत, दोषी तलाठी आहेत, त्यांच्यावर 420चा गुन्हा त्या ठिकाणी दाखल झाला पाहिजे. हे शासनाची जमीन आहे, हे देवस्थानची जमीन आहे, हे देवाची जमीन आहे, हे देवाच्या खात्यामध्ये जमा झाली पाहिजे, शासनाच्या तिजोरीत जमा झाली पाहिजे, अशी या ठिकाणी रास्त मागणी आहे, न्याय मागणी आहे. त्या मागणीची त्वरित या ठिकाणी दखल घ्यावी. या आंदोलनाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आम्ही या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.